Today's breaking news. खुशखबर, आठवा वेतन आयोग येतोय. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठीच्या 8व्या वेतन आयोगाला कॅबिनेटची मंजुरी. नुकत्याच झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत कर्मचाऱ्यांसाठीच्या 8व्या वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भाची अधिक माहिती भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण खात्याच्या मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत दिलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी याआधी 8वा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केलेली होती. डिसेंबर 2025 रोजी 7वा वेतन आयोग समाप्त होणार आहे, तर 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे 8वा वेतन आयोग नेमका कधी लागू होणार आहे याची उत्सुकता सर्व राज्य आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये शिगेला पोहोचलेली आहे. तसेच 8वा वेतन आयोग लागू झाला तर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात भरभरून वाढ होणार आहे एवढं मात्र निश्चित.